आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
सर्व धर्म संघाच्या अध्यक्षपदी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांची निवड. धुळे शहरातील सर्व धर्म संघाच्या मासिक बैठकीचे संघाचे ज्येष्ठ सदस्य सादिकभाई शेख यांच्या अध्यक्षतेत आणि प्राध्यापक कविवर्य राम जाधव यांच्या मार्गदर्शनात दिनांक 30 मार्च 2025 रोजी आयोजन करण्यात आले होते. सर्वधर्म संघाचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर पापालाल पवार यांचा कार्यकाळ संपुष्टात आल्याने सदरच्या बैठकीत सर्वानुमते अध्यक्षपदी सुप्रसिद्ध समाजसेवक डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांची नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी काँग्रेस सेवा दलाचे राजेंद्र खैरनार, भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त कर्नल उत्तमराव पाटील, दत्तात्रय कल्याणकर, कविवर्य राम जाधव, आम्ही धुळेकर संघटनेचे प्रमुख धनंजय गाळणकर यांनी नूतन अध्यक्ष डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांना शुभेच्छा देत असताना सर्वधर्म संघाच्या कार्याचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय कल्याणकर यांनी केले. याप्रसंगी डॉक्टर पापालाल पवार, संविधान संरक्षण समितीचे संस्थापक हरिश्चंद्र लोंढे, छोटूलाल मोरे, कॉम्रेड LR Rao, Babanrao Wankhede, Vinay Suryavanshi, Ramesh Koli, Bhaskar Phulpagare, Rajendra Chaudhari, Ramkrishna Shinde, father Wilson Rodrigues, माननीय भंतेजी अमरदीप, बाबा धीरज सिंग, बाबा करतार सिंग, डॉक्टर क. उ. संघवी, हाजी नावकर, डॉक्टर विजयचंद्र जाधव, श्रीमती ज्योत्स्नाताई खैरनार, कवयित्री प्रभाताई निकुंभ, डॉक्टर मृदुला वर्मा, प्राचार्य V. K. Bhadane, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट MS Patil, Haji Hussain Guruji, Anandrao Saindane, Shahir Shankarrao Pawar, THAM MAT MARATHI न्यूजचे मुख्य संपादक सोपान देसले इत्यादींनी सर्व धर्म संघाचे नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांना हार्दिक शुभेच्छा दिल्यात.
दादा आहेत, आमचे मोठे बंधू आहेत, राम सर, आप्पासाहेब, कॉम्रेड आपले कर्नल साहेब आणि या ठिकाणी सर्व आमचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे अण्णासाहेब असतील, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दानवान पुण्यवान ते आमचे सुरभी साहेब या ठिकाणी एकदम चुपचाप बसले.
कर्नल.
अग्रवाल साहेब, मी सर्वांना आपले आपले आभार व्यक्त करतो की माझ्यावर जी धुरा दिलेली आहे की 3 वर्ष काय, तुम्ही ज्या दिवसापर्यंत मला सांगाल त्या दिवसापर्यंत करेल, परंतु अशी धुरा दिलेली आहे की मला सर्व धर्मामध्ये गेल्या 35 वर्षापासून खैरनार सरांच्या माध्यमातून आम्ही येत होतो. त्यावेळेस कार्यक्रम बरंच चालला होता. जे मी चार लोक राहायचे ते चार करता करता असं आपण हा रोपटं मोठं केलेलं आहे. आणि राम सर, तुम्हाला सांगू इच्छितो की आता जी तुम्ही माझ्या खांद्यावर धुरा दिली, तर मी आता म्हणजे मला असं वाटतं की मी कधी जाऊ मुस्लिम एरियामध्ये जाणार, तो मी सर्व धर्म संघाचा अध्यक्ष आहे. आपला दरवर्षी कार्यक्रम असतो, आपण मुशायरा ठेवूया, आपण कवी संमेलन ठेवूया आणि सर्व वाडा वाडा, चौकात चौकात, ख्रिश्चनवाडीमध्ये जाऊ. इथे दोन चार वाडे आहेत, परंतु शीख मंदिरात जाऊ, म्हणजे अशा भरपूर लोकांना सांगत जाऊ आणि त्यांना दर महिन्याला कन्व्हिन्स करू, या या रे बाबांनो या, काय असतं सर्वधर्म संघ. आणि राजकारणाच्या मागे न लागता, कारण ते कबरी खोलण्याच्या पासून आपलं दंगे भरवण्याचं कारण का मुसलमानाचं कारण करतात. आमचा संघ हा सर्वधर्म संघ, सर्वधर्म संघ आम्ही त्यांना शांतता आव्हान करत जाऊ, दंगा फसाद होणार नाही या उद्देशाने आम्ही सर्वधर्म संघाचे सर्व पदाधिकारी आम्ही त्यांना शांत आवाहन करत जाऊ आणि असं होऊ नये आणि आम्ही कोणाच्या मागे लागणार नाही. आपला कार्यक्रम चांगला दर महिन्याला होत राहील आणि गवाही देतो. आणि गाळणकर साहेबांनी माझं कौतुक केलं त्याबद्दल त्यांना मी आभार व्यक्त करतो. राम सरांचा आभार व्यक्त करतो, आमच्या आप्पा साहेबांचा आभार व्यक्त करतो. आणि सर्व धर्म संघाचे जुने जुने आजी माजी सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. आणि मला गेल्या अनेक वर्षापासून ख्वाहिश होती की खैरनार सरांनंतर मला काहीतरी झालं पाहिजे, ती आज मला ती माझी इच्छा पूर्ण झाली. धन्यवाद, आभारी आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.